Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बॉईल अंड्याची रेसिपी. तर खूपच चटपटीत आणि झणझणीत अशी रेसिपी बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात प्रथम मी घेतलेले आहेत अंडे. आपण 4, 5 किंवा 6 अंडे देखील घेतले तरी चालेल. आपल्याला थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून व्यवस्थित 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं आपल्याला व्यवस्थित बॉईल करून घ्यायचे आहेत. अंडे बॉईल झाल्यानंतर थंड पाणी घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याच्यावरचे साल काढून घेणार आहोत. तर आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती म्हणजे अंडा वडापाव. वडापाव तर तुम्ही खाल्लाच असेल, पण अंडा वडापावची रेसिपी खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज तुम्हाला मी प्रेझेंट करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. सुरुवातीला आपण अंडा जे बॉईल केलं होतं त्याचे साल काढून या प्रकारे आपण व्यवस्थित मधून कट करून घेऊया. कारण कट करण्याचं कारण हे आहे, जर तुम्हाला अंडा अख्खा हवा असेल तर तुम्हाला थोडासा कट लावावा लागेल, अन्यथा काय होईल, अंडा आपण जेव्हा फ्राय करू वडा तेव्हा तेलामध्ये अंडा जो आहे ब्लास्ट होतो. तर त्यामुळे आपल्याला या प्रकारे कट करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेल्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला व्यवस्थित पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपण आता सारण बनवणार आहोत. बेसनाचं सारण बनवण्यासाठी आपल्याला लागेल तेवढं बेसन घ्यायचं आहे. यामध्ये मी लगभग अंदाजे बेसन घेतलेलं आहे. जर मोजणीने आपण घेऊ तर आपल्याला 2 वाटी आपल्याला इथे बेसन उपयुक्त आहे. या प्रकारे बेसन जे आहे मी इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. 1/4 चम्मच आपल्याला हळदी पावडर ॲड करायचं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये घेणार आहोत चिमूटभर जे आहे सोडा, बेकिंग सोडा आपण यामध्ये घेणार आहोत. आणि आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलेलं ते आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. हिरव्या मिरचीचे जे वाटण आपण बनवलेलं आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आपल्याला हवं तेवढं आपण तिखट यामध्ये कमी जास्त करू शकतो. जर घरामध्ये लहान मुलं असेल तर आपण त्याची क्वांटिटी कमी करू शकतो. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून हाताच्या माध्यमाने व्यवस्थित असं सारण तयार करून घेणार आहोत. यामध्ये बेसनाच्या ज्या गुठळ्या राहतात त्या अजिबात राहता कामा नये, म्हणून आपण हाताचे चारही बोटं व्यवस्थित गोल गोल फिरवले की सर्व एकजीव होतं. जर तुमच्याकडे बॅटर करण्यासाठी बीटिंग असेल तर ते तुम्ही वापरले तरी चालेल. तर त्यामुळे काय होतं की अजिबात गुठळ्या राहत नाही. माझ्याकडे ते अवेलेबल आहे, पण मी हाताने जास्त प्रयोग करत असते, कारण की हाताची जी टेस्ट आहे ती देखील जेवणामध्ये वाढते. त्यामुळे आपण हाताचा जास्त प्रमाणात वापर करते. घरगुती रेसिपी आहेत म्हणून मी जास्त जे आहे साधन वापरत नाही. हाफ हाफ केलेले आपण बॉईल एग जे आहे तसे याप्रमाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा घेतलेला आहे मी आणि आपल्या या चम्मचच्या सहाय्यताने आपण बॅटर जे आहे व्यवस्थित दोन्ही साईडने लावून घेऊयात. आणि फ्लेम ऑन करून मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ते तेल तापल्यानंतर आपण एक एक करून आपण जे छोटे छोटे वडे आहेत तर यामध्ये ॲड करणार आहोत.
लगभग 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला 5 मिनटं असे करून वडे जे आहेत परफेक्टली कुक करून घ्यायचे आहेत. थोडेसे क्रिस्पी झाले की आपण फटाफट जे आहेत वडे साईडला काढून एका पेपरवरती किंवा जर आपल्याकडे जर टिश्यू पेपर अवेलेबल असेल तर त्यामध्ये आपण वडे जे आहेत साईडला काढून घेऊयात. एक एक करून मी सर्व वडे जे आहेत या प्रकारे चमच्याच्या माध्यमाने बनवलेले आहेत, जेणेकरून जे आहे आपण हाताने जर त्यामध्ये डीप केलं तर काय होईल की थोडेसे कोटिंग होतील, म्हणून पूर्ण कोटिंग होण्यासाठी मी चमच्याचा इथे वापर केलेला आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही वडे तेलामध्ये सोडू शकता. या प्रकारे आपल्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित एका साईडने कुक करायचं, त्यानंतर 2 ते 3 मिनटं दुसऱ्या साईडने व्यवस्थित कुक करून टर्न करून घेणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, जास्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला वडे हे तळायचे नाही आहेत. थोडेसे व्यवस्थित असे क्रिस्पी झाले की आपण व्यवस्थित टर्न करून घेऊयात, कारण की जे अंडे आहेत ते ब्लास्ट होतात तेलामध्ये. तुम्हाला थोडासा बुडबुड असा आवाज आला की तुम्ही लगेच टर्न करून घ्या, नाहीतर काय होतं की अंडे जे आहेत ते फुटू लागतात. तर मित्रांनो, इथे एक एक करून मी सर्व अंड्याचे जे वडे आहेत बनवलेले ते एका पेपरवरती काढून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने झटपट आणि सिक्रेट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून एक चॅनल आहे माझं गौतमीज रेसिपी म्हणून, हिंदी चॅनल आहे, त्यावरती देखील मी अशाच खूप साऱ्या व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता त्यावरती देखील जाऊन आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. अशाच जर नवनवीन जर रेसिपी हव्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला अजून काही मराठी ज्या आहेत रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गरमागरम अंडा वडापावसोबत मी ते फ्राय केलेली जी आहे मिरची घेतलेली आहे, त्यामध्ये चिमूटभर आपण इथे मीठ ॲड केलेलं आहे. आणि माझ्या एका व्हिडिओला जे आहे मागच्याच व्हिडिओला मटन करी या व्हिडिओला जे आहे बॅकग्राऊंड म्युझिकसाठी कमेंट केलं होतं, तर मी ह्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक अजिबात ॲड करणार नाही आहे. जर तुम्ही पाहू शकता आता इथे वडा जे आहे मी कट केलेला आहे, या पद्धतीने देखील तुम्ही बघू शकता किती अट्रॅक्टिव्ह वाटत आहे. अशा पद्धतीने आपला अंडा वडापाव बनवून इथे क्रिस्पी तयार झालेला आहे. तर या व्हिडिओसोबत मला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता आणि तुमच्या सपोर्टमुळे माझं चॅनल इथपर्यंत आलेलं आहे. तर तुमचे सर्वात प्रथम खूप खूप आभार मित्रांनो. आजसाठी एवढंच मित्रांनो, परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.